नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अंडर येणाऱ्या कृषी विद्यापीठामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेगवेगळी पदे आहेत मित्रांनो, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ज्यातील काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेली आहेत. कृषी सहाय्यक असेल, शिपाई असेल किंवा मजूर अशी गट क व गट ड मधील 20 वेगवेगळ्या पदांसाठी व 249 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. क्वालिफिकेशन जर बघितला तर कमीत कमी चौथी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी, ज्यामध्ये तुम्हाला 15,000 ते 47,600चा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे. चौथी उत्तीर्णवर कमी जागा फार या ठिकाणी मित्रांनो रिलीज होत असतात. अशा वेळी तुम्ही जर या ठिकाणी क्वालिफाय होत असाल तर नक्की अर्ज करणे आवश्यक राहील. आज आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. काही महत्त्वाचे मुद्दे मित्रांनो या भरतीबाबतचे, ज्यामध्ये जर तुम्हाला समजून जाईल या भरतीचं महत्त्व. एकूण 249 जागांसाठी रिक्रुटमेंट मित्रांनो या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये पात्रता कमीत कमी चौथी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्येच राहणार आहे. यानंतर बघा, वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार कमीत कमी 15,000 ते 47,600 सुद्धा या ठिकाणी मिळत आहे, जरी तुम्ही चौथी उत्तीर्ण असाल तरी. या व्यतिरिक्त नोकरी तुमची कायमस्वरूपी राहणार आहे आणि गट ड व गट क मधील विविध पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. सो एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला मी या भरतीचा या ठिकाणी दिलेला आहे. आता बघा, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध होणार आहे किंवा प्रसिद्ध झालेली आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी 31/1/2025 ला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर एक शासनाचा निर्णय अंतर्गत मित्रांनो कृषी विद्यापीठातील गट क व ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी 50% रिक्त पदे आहेत त्याच कृषी विद्यापीठातून बाधित प्रकल्पग्रस्तातून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यासाठी ही एक जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. थोडक्यात जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल, तुम्ही त्याच कृषी विद्यापीठासाठी मित्रांनो तुमची जागा त्या ठिकाणी दिलेली असेल कृषी विद्यापीठाला, तर तुम्हाला या भरतीसाठी अप्लाय करता येणार आहे. त्यांच्यासाठी स्पेशल 50% जागा मित्रांनो या ठिकाणी या भरल्या जात आहेत. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो कोणकोणती जागा आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल व तुम्ही तुमची जागा कृषी विद्यापीठात दिली असेल तर एकूण गट क मधील 45 जागा आहेत, ज्यामध्ये कनिष्ठ संशोधन सहाय्यकची एका जागेसाठी भरती होत आहे. पे स्केल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जागाचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो कनिष्ठ अभियंता स्थापत्यच्या एकूण 4 जागा भरल्या जात आहेत. वरिष्ठ लिपिक एकूण 3 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. या व्यतिरिक्त लिपिकच्या एकूण 6 जागा आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जातील. कृषी सहाय्यकच्या 13 जागा आहेत. हे एक महत्त्वाचं पद आहे ज्यासाठी 25,581 100 पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे.
वीज संत्रीची एक जागा आहे. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकच्या सुद्धा जागा आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत त्या भरल्या जाणार आहेत. यंत्रचालक बोट असेल, तांडेल असेल, अशी पदे सुद्धा या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत, ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. वाहन चालक, कुशल मासेमार ही पदे सुद्धा आहेत. वाहन चालकच्या 6 जागा आहेत, यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करू शकता. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो मासेमारची एका जागेसाठी भरती होत आहे. बोटमॅन डेकहँडच्या जागा सुद्धा एक जागा आहे, ज्यासाठी S6चा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहेत. काही नवीन पदे आहेत जी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, ज्यासाठी क्वालिफिकेशन चेक करून तुम्ही अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त गट संवर्गामध्ये 204 जागा आहेत मित्रांनो. महत्त्वाचा गट संवर्गातील विविध पदे भरली जात आहेत. यामध्ये शिपाईच्या एकूण 36 जागांसाठी मित्रांनो या ठिकाणी भरती होत आहे. 15,600 पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. माळीची सुद्धा 5 जागा आहेत. पहारेकरीच्या 10 जागांसाठी अप्लाय करू शकता. स्वच्छकच्या 2 जागांसाठी तर मध्येच जी एक जागा आहे जी या ठिकाणी भरली जाईल. या व्यतिरिक्त सर्वात मोठं पद या भरतीमधलं मजूरचं आहे, ज्याची 150 जागा या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत, ज्यासाठी फक्त चौथी उत्तीर्णवर तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यासाठी अगेन 15,047 पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी या पदासाठी पाहता येईल, हॉरिझॉन्टली आणि व्हर्टिकली. त्यानंतर बघा यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, अगेन मी शॉर्टमध्ये सांगत जाईन. परीक्षा पद्धती आणि शेअर तुम्हाला जे मेन्शन केलं आहे तो तुम्ही या ठिकाणी रीड करू शकता. संशोधन सहाय्यकसाठी कृषी विज्ञान विद्या पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी सिव्हिलची तुमची डिग्री किंवा डिप्लोमा असेल तर अप्लाय करू शकता. एक्झाम पॅटर्नमध्ये 4 ते 5 विषय मित्रांनो तुमचे राहतील, मोस्टली 4 विषय राहतील. सरळ सेवा भरती अंतर्गत ही भरती या ठिकाणी होत आहे. वरिष्ठ लिपिकसाठी कोणतीही पदवी आणि टायपिंग तुमचं एकतर तुमच्याकडे 30 शब्द प्रति मिनिट इंग्लिश किंवा मराठी किंवा 40 शब्द प्रति मिनिट तुमच्याकडे इंग्रजी टायपिंग असेल तर अप्लाय करू शकता. लिपिकसाठी अगेन कोणतीही पदवी आणि सेमच टायपिंग कोणतेही एक असेल तर अप्लाय करता येईल. कृषी सहाय्यकसाठी कृषी किंवा त्या रिलेटेड तुमच्याकडे पदवी असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. वीज तंत्रीसाठी 10वी उत्तीर्ण आणि ITI तुमचा असणे आवश्यक आहे. 1 वर्षाचं तुमच्याकडे सर्टिफिकेट सुद्धा पाहिजे ITI नंतरचं. वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकसाठी मत्स्यविद्या किंवा शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी मत्स्यविद्या शाखेतील पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. अगेन कृषी अभियांत्रिकी शाखेतील पदवी असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त यंत्रचालकसाठी या ठिकाणी तुम्ही शकता व्यापारी सागरी जहाज खात्याचे जहाज चालवण्याचे तुमच्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. तांडेलसाठी मत्स्य पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण किंवा त्या रिलेटेड कोर्स असेल तर अप्लाय करू शकाल. त्यानंतर या ठिकाणी कृषी यंत्र चालक पद आहे, ज्यासाठी 10वी उत्तीर्ण, औद्योगिक तुमच्याकडे मेकॅनिक ट्रॅक्टरचं प्रमाणपत्र पाहिजे, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स पाहिजे. या सर्व गोष्टी असतील तर अप्लाय करू शकता. वाहन चालकच्या 6 जागांसाठी 10वी उत्तीर्ण, हलके वाहन आणि जड वाहन चालवण्याचा परवाना आणि बस चालवण्याकरिता बॅच नंबर असणे आवश्यक आहे. कुशल मासेमार आणि मासेमारसाठी जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त गड्डमधील पदांसाठी मित्रांनो किंवा बोटमॅन डेकहँड या पदासाठी हे गटकमधलं पद आहे, यासाठी तुम्ही क्वालिफिकेशन बघू शकता. शिपाई ते मजूर या पदांसाठी एकतर 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, 7वी उत्तीर्ण किंवा 4थी उत्तीर्णवर सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. स्वच्छ मदतनीस आणि मजूरच्या 150 जागांसाठी यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे याबाबतची माहिती या ठिकाणी घेऊन मित्रांनो या बेसिसवर तुम्हाला अर्ज करता येईल. एक चांगली संधी आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
आता यासाठी एज लिमिट बघा, ओपनसाठी 18 ते 38 वर्ष राहील. या ठिकाणी ओपनसाठी एज लिमिट 18 ते 43 वर्ष राखीव प्रवर्गासाठी राहणार आहे. दिव्यांग आणि पदवीधर अंशकालीन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करणे आवश्यक राहील. यासाठी अराखीव खुल्या गटासाठी 1000 रुपये फॉर्म फी भरायची आहे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, अनाथांना 900 रुपये फॉर्म फी आकारलेले आहे, जी DD द्वारे तुम्हाला भरायची आहे. आता यासाठी अर्ज जो आहे तो ऑफलाईन करायचा आहे. याचा फॉर्मॅट Notification मध्ये अवेलेबल आहे, तो फिलअप करून तुम्ही 1 तारखेपासून 28/2/2025 पर्यंत मित्रांनो यासाठी ऑफलाईन अर्ज दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करू शकता. टपालद्वारे किंवा विद्यापीठाच्या संकेतस्थळावर तुम्हाला त्याबाबतचा अपडेट पाहता येईल. टपालद्वारे तुम्हाला त्या ठिकाणी तो अर्ज त्या ठिकाणी सेंड करायचा. एक चांगली संधी आहे, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर अप्लाय करणे आवश्यक आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.